सगळे आता चाललोय गावी. मम्मी कुठं चाललोय?
गावी.
शिमग्याला.
हम्म.
थांब असं थांब, फोट थांबणे. चला जाऊया. तयारी बियारी झाली, let's go. पकड
काय करणार ना बघ, जीवावर आला जरा.
पकड, जाऊया गावी. And here we go. आपण रेडी झालेलो आहे गावासाठी मस्तपैकी. गाडी वगैरे सगळी साफ बीफ करून कालच. सो आता जाऊया आणि मम्मी पप्पाला पिक अँड ड्रॉप. चला तिकडे. सो आता पेट्रोल भरायला थांबलो आम्ही आणि बघूया. तर आता मी, मम्मी आणि पप्पाच फक्त चाललोय. दादा नंतर येणार आहे वाटतं पाठवू. सो जसं असेल तसं सांगितलं जाईल. आणि आता पेट्रोल भरून मग आपण निघूया पुढे जायला, पुढचा प्रवास करायला. इकडे बघा
काय बोलतो त्याला?
मम्मी, इकडे बघ. गाडी चालवण्यामुळे मी जास्त ब्लॉग नाही करू शकलो, पण आता आपण आलोय जेवण्यासाठी. तर जेवणार आणि प्रॉपर आपण जाणार आता कुठे नाही, इथल्या इथे जेवणार आणि मग येणार रिटर्न. सो आता मी चाललोय आपण आता बालाराम हॉटेल इकडे आलो आणि चाललो. Let's go. Oh my God. चला, एवढी खचाखच भरलेली की आता ही जागा भेटली का? मी एवढी खचाखच भरली की आता जागा भेटली बालारामची.
जेवणाचा टाइम आहे ना, जेवायला टाइम आहे बरोबर.
पप्पांना स्पेक्स कसे वाटतात ते सांगा जरा कमेंट करून, किती भारी दिसतात. मागवले पनीर व्हेज बटर रोटी सर्व प्रॉपर. खाऊया एकदम आता, एन्जॉय करू शिमग्यासाठी. सो आम्ही बोलता बोलता पेट्रोल एक गाडी राहिली आणि आता टनलने चाललोय. तर टनल बघा कसं आहे
ते सांगायला काय झालं येडा.
काय. आता आपण टनलला चाललोय. टनल बघा, एकदम कलाकृती केली, एकदम भारी.
तिथून मस्त होतं. जय श्रीराम.
दोन्ही साईड ओपन केले आता आणि आता दोन्ही साईड ओपन झालेले आहेत, तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपर.
मग चल फास्ट मार पुढे.
हे का,
झाडं कमी आहेत ना आता.
फोकस लाव ना,
हे का,
बसा.
फोकस लाव.
पकडा इथे इथे मला लांब लांब मला बघ, मला दाखवते बघा तरी.
हे तुला दाखवतोय काय? हे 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 ते लांब आहे.
तुझं बघ.
सो इथे पप्पा आहेत आणि व्हेंटिलेशनसाठी हे
आलो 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 काय दिसतोय?
काय नाही, लय लांब आहे. नाही नाही ते काय
तुम्ही बघू शकता, एकदम भारी वाटतं ते आतमधून. आणि मग मी गाडी कॉन्सन्ट्रेट केला चालवायला. मम्मी कसं सबमरीन सारखं वाटतं ना,
हा, एकदम मस्त.
भारी केला आता. आता जो हा बोगदा दुसरा केला ना,
दोन्ही साईड ओपन झाले ना.
हा
हा पण तो आता ओपन झाला, तो भारी केला पहिल्यापेक्षा.
हा एकदम, म्हणजे पहिले थोडंसं हे होतं, अजून त्याच्यात लाइटिंग वगैरे लावायचे बाकी, लाईट वगैरे लावते मग ते अजून भारी वाटेल.
हा,
मस्त फरशी फरशी मस्त बनवली. अजून बनवते.
विचार करा, टेक्नॉलॉजी आपली एवढी पुढे गेली, आपण डोंगराच्या मधून काय सुरंग काढून बाहेर आलो.
बाहेर आलं.
पहिल्याची पण होती, पण आत्ता आपण ह्या क्षेत्रात आपण एवढे पुढे गेलो.
आणि पहिलं कसं टर्न मारा लागायचा डोंगराला, हा वळ लागायचा.
खूप वळलं खूप होतं. आता टेन्शन नाही, आता सरळ आहे, सिम्पल आहे आणि सटकन बाहेर येतो. आणि गावाला पण लवकर पोचू, लवकरात लवकर आहे. कॉन्ट्रॅक्टर लोक कामं करून ठेवायला पाहिजे पोहून जाण्यापेक्षा. तर गोवा मार्ग एकदम भारी होईल. चला भेटू आता थोड्या टायमाने. सो हे बघा आता एक कोकण रेल्वे हे लागलं म्हणजे तुम्ही अर्धा कोकण आलात हे तुम्हाला दिसलं म्हणजे.
हा, आता बोगद्याशी आलोय.
Tunnel tunnel.
टनरला आलो, टनरला.
सो गाईज आता आत्याच्या घराच्याकडे थांबलोय आत्याला पिक करायला. तर बाबा चालले दिसते का तिकडे?
थांबा, मी ठेवते.
सो आता बघू
हे बी ये मोठा.
का पेप्सी घेतली होती एक. आणि आपल्या इकडे ही 20 रुपयाची पेप्सी 400 ml आहे. हीच आपल्याकडे मम्मी कितीला होती?
40 रुपयाला.
40 रुपयाला. सेम सेम ml असेल ना ही, थोडी मोठी असेल याच्यापेक्षा कदाचित, पण हीच बॉटल 20 रुपयाला भेटली आपल्याला. आणि म्हणजे काय बोलाल तुम्ही, काय उघड?
उघड. डिकी उघड.
हा उघड झालं ते. काइंड इन्फॉर्मेशन, आपण आता दिवन खवटीला आहोत.
बोलत रे, फिरून बोलत गाडी फिरवून.
आणि
तिकडे जागा कुठे आहे?
दिवन खवटीला आहोत म्हणजे तुम्हाला सांगतो आता, इथून आमच्या खेड फक्त आणि फक्त किती किलोमीटर असेल खेड?
9.
9 kilometres only. So आता 9 किलोमीटर्स नंतर आमच्या गावी ती संधी. सो ह्या टायमाला जत्रा सुद्धा आहे आणि जत्रा आहे म्हटलं की एकदम प्रॉपर जल्लोष असणार आहे दर टायमासारखं. बघू आपण कसं असेल. आता जरा आत्याकडे जाऊन येऊ आणि मग रिटर्न टुवर्ड्स our home.
हा माझ्या आत्याचा घर आहे आणि आत्या आता हेला पण तोडून अजून नवीन बांधणार आहे आमच्या आत्या. का मी आता नवीन बांधणार ना घर?
हो.
आता हे तोडून अजून नवीन बांधणार आहे आत्या.
जास्त करणार.
स्लॅबचा प्रॉपर जो आपण बघतो बंगला टाईप्स.
बंगला.
आणि कसं हायवेला आहे ना, तर प्रॉपर एकदम बादशाह हॉटेल. बाकी काय नाही. चला जाऊया. This is not, this is ours, हमारा ही है.
करू का लाईट लाव.
आत्याची चूल.
त्या कशा बनवत आहे?
4 वाजले.
गरमा किती असू दे,
नाही नाही,
खाली चहा घे.
पप्पांना चहा काय कमी नाही.
खाली
एवढ्या गरमीत चहा पितात,
थोडं आत्ता जेवलो आम्ही आणि गाडी एक तास आला.
हे. हो, एक तास झाले.
एवढ्या गरमीत चहा पितात.
मला कधी पण चहा दे. काय नाही.
हे आपलं काय त्याचं नाव?
गोड चहा केला शेवटी आयशी.
आंबे लागलेले आहेत गावाला आणि इकडे वरती डांबे आहेत बघा, दिसतंय का? एक डांबा, दोन डांबा, तीन डांबे आणि इकडे आंबे. आता आंबे पाडायला आले बाबा, पाडतात करबट्ट्या काहीतरी खायसाठी. आणि कैऱ्या, कैऱ्या, सॉरी, आंबे नाहीत ते कैरी आहेत.
असेल असेल.
हा.
आणि कवळे आहेत.
लहान आहे.
अहो, तुम्हाला टाइमपास खायसाठी असं पाहिजे तर, नाही तर नाही.
कवळे आहेत ना गं?
पडले पडले. हा काय?
ते मोठे दोन.
हा एक आहे, एक उधर एक इधर.
अगं भाव बारका पडेल त्याच्यापुढे.
चिक चिक आहे एक.
हो जी, हो, तो दोन पुढे थोडा थोडं पुढे. हां, पाडा तो. हां, बस. बारका पाडा अजून फुकट.
<laughs>
खाऊ द्या ना, आता आपला काय राहिलं. नको. नाही पाडा, दुसरं कोण खाते खाऊ द्या ना. पुढचा पुढचा पाडा थोडा. अरे पाडा दे, पाडा पाडा दे.
डोक्यावर पडायचा का कोणाचं तरी.
ते वरती बघा दोन आहेत ते. हो.
त्याला चीक लागला, जरा पुसून घेतो.
ते नाही नाही, ते एवढं लांब नाही. हा ना.
या चालेल.
खेळ स्वतः घरी जाऊ. चला जरा दोन तीन सामान घेऊन कल्टी. गाईस, ते HSRP number plate केल्यापासून मला बरीचशी पब्लिक बोलते की HSRP वरती कार्ड करून व्हिडिओ. सो मी एक व्हिडिओ केलेली आहे, ती मी तुम्हाला आता अपलोड करतो आणि त्याच्यानी एक रफली इमेज भेटेल की कसं अपलोड करायचं, कसं काय करायचं. सो ती पण जाऊन बघा. Reach home, here is our room और अभी हम लोग पोहोच गए. देखते
ते खराब होऊन जाईल.
कशात बरं आहेत ना? हो, मस्त.
बरे आहेत ना?
तो अभी जा रहे घर पे, थोडाफार देखते.
देखते.
हे घेऊन जा.
नाही द्या, राहू द्या. एवढं ओझं कुठे आहे?
दे मला तो.
ठीक आहे.
वाटतंय की गावी आलो म्हणजे आपलं एकदम, अरे दिसले का आपले मोस्ट इम्पॉर्टंट आपले बाबा.
जा ठेव नेऊन तिकडं.
बाबा हाय बोला सर्वांना.
हम हा बोला, हा हा.
हा, कशात?
कसं आहे, बरं आहे ना? आणि हा बरा आहे काय जातो?
हा, हो हो हो.
हा हा आहे.
आता आपण पालखीसाठी आलेलो आहे, देवासाठी सर्व आलेले आहे.
हा, देवासाठी आलेले आहेत ना तुम्ही, मग चांगले बसा. दारू बीरू काय हा नको. देव जायपर्यंत चांगलं निर्मळ बसा. हो, जेवा पोटभर.
नाही तर झपाटलेले घेत करतील,
हो, रोड झाला पोरगा तो, काय करायचा?
नाही तर झपाटल्यासारखं करतील.
नाही, दारू लय खातो म्हणून रोड झाला, भात नाही काय.
नुसती भाकरी.
भाकरी.
काका को लेने हैं तुम लोग, काका दिखत हो रुको. वो दिख रही है उधर से, वो देखो देखो देखो, चल के आ रहे हो, देखो वो देखो वो देखो. एकटे कसे आले?